हे देखा, एक, दोन आणि ही डिंगी देखा कसलीच पाण्यात बुरलंय. आम्ही सगळी जण बसलेलो तेव्हा तर शापूच आणि या पाणी इस्कानाने आयलंय आतमध्ये. तेव्हा व्हिडिओ नाही करायला भेटले येताना. दिगम मामाने अचानक उडी मारली पाण्यात, नाही तर डिंग्यातच बसून आलतो बहुतेक आम्ही. हे भिजावलं जायला यांना, डिंगी बुडात आलती त्यामुळं. बाकी आता आले होड्यात. आणि आज हवा पण जोरात जरा चालू आहे.
ना भाऊ ना समजून.
तिकडे जावं आपण, काय करू तुम्ही बोला. टोपताय मग येतो. त्यांना सोडलेला आहे दुसऱ्या बोटीत. बोट जाम डुलते आपली, कारण हवा आहे ना जोरात. बहुतेक सगळी लोक डिंग्यानी आपल्या ओढ्यापर्यंत आली, कारण पाणी अजून पूर्ण भरलंय नाही. इकडे जेटी आहे आणि अजून बोट देखा किती डुलतंय. आता जाला उरवायला पण सुरुवात झाली आहे. डायरेक्ट येऊन लोकेशनवर आपल्या व्हिडिओ सुरुवात केली, कारण आपल्या होड्याला पण जाम आवाज आहे आणि त्यात हवा पण जोरात चालू आहे. चौकास गण्या. काय शपथ आहे.
आता कैलास दादा टाकते ते व्हिडिओ, तिकडे दिगा मामा उडवते फरा. एकदा व्हिडिओ गुंतलेल्या, ॲक्च्युली व्हिडिओ उडवणं जाम हार्ड असतं, गुतावची जाम टेन्शन असतं. ते तर जोरात हवा चालू आहे, ते का किती बोट डुलते. वादळ जाम जोरात आहे, तिकडची तुम्हाला समजेल. फायनली जाला लावून जायल्यात. ते नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर डायरेक्ट जाला वगैरे लावल्यावर तुम्हाला भेट देवा आलो मी समोर समोर, कारण हवा वगैरे जोरात चालू आहे आणि घाई घाईत आलो तो पंधरावर धावत धावत आलो आणि आधी पहिले डिंग्यात चढलो आणि डिंग्याची पण परिस्थिती काय होती तुम्हाला थोडक्यात तसंच चांगली आहे. आणि आता जाला लावून झाल्यात, संध्याकाळचं बहुतेक 5:45 वाजल्यात. आल्यावर सरगंच्या झाला ना शाहीनशाची जाला घेऊन आणि आता थोपल्यावर एकाशी इथे काही आपल्या अमरची बोट आहे आणि सूर्यदेव पण मावलाव लागले. इकडे येऊ वारलचो गाव दिसत पण नाही जास्त, कारण संध्याकाळची वेळ आहे. आणि इकडे खामदे, इकडे खामदे आहे, झूम केल्यावर दिसलं तर तिथे दिसलं. बाकी आता जाला टाकून थोपल्यावर किती टाइम थोपावं लागतं दिगा मामा?
एक तास 7 वाजेपर्यंत.
7 वाजेपर्यंत भरावं घेणार आणि परत टाकायची का?
नाही नाही,
एकच. चालेल, तर देखूया आजच्या वायलीत किती सरगी येतात आम्हाला. आणि हे काय यांची बोट पण आमच्या जवळ, यांच्या जवळ आलो आम्ही. नमस्कार. आणि टोपलं देखा चाईसोबत खावायला बिस्किटा वगैरे आणल्यात मस्त पार्लेची. तर मस्तपैकी आता मीनाबाईंनी आम्हाला चाय दिले आणि रणजितनी शेव पण आणल्यासोबत चाय पिता. मामाचं काम काही खपत नाही कवाच. बॅटरीला शिर वगैरे जोराचं काम चालू आहे. तो शिर पण चाय घेऊया. ते पण अमरसा पण घेतात त्यांच्या बोटीत. यांच्यासाठी पाठवलंय गलासातनं. ते का लावून चाललंच, कधीतरी पागीवर ना टाकणार. <laughs> आणि ती पण बोट पागीवर टाकलंय. आणि इकडची गाव मस्त दिसतात ते का खामदे गाव.
आणि इकडे सरळ डिगी आहे. इकडे या कंपनीच्या जवळच मस्त तुडुंबाडी दिसते. दिसत पण नाही, सूर्याने आपल्या कॅमेऱ्याला दिपावलंय. आणि या कालसुरी येत आहे. संध्याकाळ आहे त्यामुळे पूर्ण क्लिअर नाही दिसत. एक ना असं कसं चाललं.
ते आता वटा जाऊन ना.
आता वटाची वावतीन जरा झाला.
हे पावरी आपली हलकी कर अमर.
तर आता आहे ना करेक्ट 7 वाजल्यात आणि शेवटीला वरावला घेतलंय. आता झिगे आतमध्ये घेतलंय ते देखा. आणि पूर्ण कालोख झाले संध्याकाळ. फायनली आपल्याला आता सर्ग देखावला भेटण्याची शक्यता आहे, देखूया. म्हणजे आता काही दिवसात भरपूर सारखं यायचं, पण आता कमी झालं असं बोलतात. तेवढं पण देखावला भेटायला असं काय वाटत नाही. गणेश फाट धरव गेले. होरी फिरवासाठी अशी फाट धरावं लागते. पहिला जायले काटेरा. अशा वेगवेगळ्या प्रकारचा मावरा पण देखा भेटेल. कुंडलिक होतं काटेरीच येतात ना. हो आता गावात होतो. तो देखा आत्ताशी एक बारकूस आले, बहुतेक झालं खपात आले. बाकी नुसतं कचरच लागते.
काटेरी नुसते लागतात काटेरी. सर्व देखा आलो आणि काटेरीत देखा तरी जायल्यात. ते झालेले आहेत जाला पण उभरून बरोबर 8:55 झाल्यात. तर आता आपण म्हावरा देखूया काय काय आहे. जास्तीत जास्त काटेरीच नुसती लागल्यात शक्यतो. देखा काटेरी निसर्ग किती 3 आहेत फक्त. एक बारको हे देखा, 1 2 आणि 1 3. बाकी काय काटेरी. या काय आहे रे, या रावशी ना, आणि या काटेरा. रावशी आहेत 2 आणि एक सुरमई आहे. सुरमई एकच आहे ना, बाकी सगळा काटेरा. हे मंदिर आहेत 2-3. मस्त ताजा मोहरा आहे. आता काही काटेऱ्यांचा रस्ता होईल मस्त. तर आता निघाल्या घराजवळ. 2 सुरमई आधी एक जरा आहे बऱ्यापैकी मीडियम साईज आणि एकदम बारकी आहे. इथे 2 सुरमई आणि 3 सर्ग रावशी, एक सर्ग हे ठेवूया मस्तपैकी आणि एक फोटो घेऊया. झालं तर झालं, थंबनेल ठेवला. ते जाताना पण आलं नाही, आता येताना पण. <laughs>
ले.
रणजित रे, रणजित दाखव मावरा, रणजित संच मावरा देखूया.
लागल लागल.
वर लागेल ये या लागतात ना. <laughs>
तीन.
3 फक्त हात, आम्हाला पण 3.
मला पण
तर आता 8:30 वाजल्यात आणि आम्ही पोचलो कपट्यावर, आमच्या जेटीवर. येत जरा क्लिअर दिसेल. आता आपला वाईड अँगल बरोबर दिसे नाही.
मापेच्या असेल.
तर आता बाहेर बोटी टाकावल्या चालल्यात काय काय लोक, ते उद्या सकाळचं जातील. तर आता आहे ना कोणतरी झिलकुला ना आलता, त्याची चिंबोरी आहेत ते देखूया. कोणाची आहेत ते?
काय माहित, बघते जरा.
मला पण बघू दे. छोटी छोटी आहेत ना,
हम्म. मारेत का नाही रे?
धरला बोट बीट लांबलेली नाही वाटतं.
हा हा. हो, आता नाही.
कोण आले रे? कोण आले?
हे किती हे बघ आले आणले.
हे दोन आहेत,
कोण आले झिलकुला ना?
दोन माप आहेत, चार आहेत.
तू आल्यास <laughs> एकटंच? केस त्या दिवस पण आलत मस्त. आणि केस
काय मस्त ना?
हा, इकडे मला इकडे कुठे आहेत हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
<laughs> मस्त आहे तुझं धंदो.
तिथे भाजी कसं लटकावल्यात.
हो काय?
मग
हे मोठे आहेत बघ.
आता मस्त आपल्या बंदरातच पकडतात. ती तुझी आहेत काय?
मग
जबरदस्त.
काल कसली मस्त येत होती नाही काल.
हे गंज तुम्ही कुठले?
मी रॉय सर.
हो काय? काय मच्छी बघायला आला?
हो, अरे मी ड्रायव्हर आहे.
अच्छा. मस्त गाडी थोपावली आणि मावरा देखावला. ते आता असो चप्पल मी आता कधी तरी ठेवलेलं. आणि या व्हिडिओत आता आवराच काही जास्त सर्ग नाही देखावला भेटला. आपण नेक्स्ट टाईम केव्हा तरी जावाचा प्रयत्न करू. मे बी उद्या तर नाही जावायला जमणार, पण लवकरच जावाचा प्रयत्न करू. आता या व्हिडिओत आवराच. ही व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असू तर सबस्क्राईब करा. शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवली कारण आपली चार्जिंग पण खपात आले. तर भेटू आता लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. Tata, bye bye. पूर्ण व्हिडिओ देखली त्यासाठी धन्यवाद.